दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या यात्रेसाठी कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यातून भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली आहे. चैत्र महिन्यात उन्हाळ्याच्या झळा जाणवत होत्या व अंगाची लाही लाही होत होती, परंतु म्हणून श्री सत्यसाई सेवा संघटना कोल्हापूर यांच्या वतीनं यात्रेसाठी आलेल्या सुमारे दहा हजार भाविकांची तहान ही थंडगार मसाले ताकाचं वाटप करून भागवली. यासाठी दोन हजार लिटर ताक लागलं. ज्योतिबाच्या दर्शनासाठी लाखोच्या भाविकांना सं लाखोच्या संख्येनं भाविक आले आहेत. अनेक भाविक सासनकाठी नाचवत व गुलालाची उधळण करत होते. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं या गजरात हा परिसर दुमदुमला. मानवसेवा ही ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्याप्रमाणे कार्य करणाऱ्या श्री सत्यसाई सेवा संघटना कोल्हापूर यांच्या वतीनं संघटनेचे राष्ट्रीय आध्यात्मिक प्रमुख मुरली जाजू व राज्याध्यक्ष धर्मेश वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली ज्योतिबा डोंगरावर डोंगरावर थंडगार मसाले ताकाचं वाटप करण्यात आलं. दरम्यान प्लास्टिक मुक्त यात्रा करण्याचं आवाहन प्रशासनाने केले. त्याला प्रतिसाद देत संघटनेनं ताक वाटप करण्यासाठी आणलेले प्लास्टिक ग्लास गोळा केले. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष बजरंग माळी, जिल्हा सेवादल प्रमुख दत्तात्रय पाटील, जिल्हा युथ प्रमुख बच्चन लवटे, आशिष पुचडे, बिपिन बोरकर, आशिष पुचडे, सुलभा माळी, ललिता पाटील, तानाजी पाटील, धनाजी गुरव, चंद्रकांत वाळवेकर, कृष्णात जाधव, अनिल मोळे, अण्णासो पाटील, प्रकाश खोत आदींसह शंभर साई सेवकांनी उत्स्फूर्तपणे सेवा बजावली.
श्री सत्यसाई सेवा संघटना जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीनं आम्ही आज ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त प्रत्येक वर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही ज्योतिर्लिंग यात्रेच्या आदल्या दिवशी आम्ही ताक वाटप करतो. आमच्या राष्ट्रीय आध्यात्मिक प्रमुख मुरलीभैया जाजू तसेच आमचे महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष धर्मेश वैद्य आणि तसेच आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख बजरंग भैया यांच्या मार्गदर्शका दर्शनातून सलग आता हे पाचवं वर्ष आमचं ताक वाटप चालू आहे. त्या ताक वाटपासाठी सर्व आमचे साई भक्त इथं एक शंभर सा साईसेवक इथं उपस्थित राहतात आणि प्रत्येक वर्षी ह्या ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त ताक वाटप केले जाते. ह्या ताक वाटपचा सर्वसाधारण दहा हजार लोक प्रस लाभ घेतात आणि ह्या ज्योतिर्लिंग यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांना आम्ही उन्हामध्ये ताक देऊन त्यांना एक चांगला संदेश आणि सत्यसाई सेवा संघटनेचा आणि सत्यसाईबाबांचा एक मानवसेवा ही ईश्वर सेवा ह्या वृद्ध वाक्यातून आम्ही ह्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. सदर सदर जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार जे प्लॅस्टिक बंदी मुक्त ज्योतिर्लिंग यात्रा करायची आहे करायची आहे त्यानिमित्त जे प्लॅस्टिकचे जे कचरा आम्ही जे ग्लास आणलेले आहे त्याचा उपयोग आम्ही करून त्यानंतर त्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी पण आम्ही स्वतः सांभाळून आम्ही करत आहे.